नमस्कार शेतकरी बांधवांनो, 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, महाराष्ट्र सरकारनं जून आणि जुलैमध्ये 2023मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून एकूण 1071 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जिल्हे जे आहेत ते जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहूया. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीड या 11 जिल्ह्यातील सुमारे 14.9 लाख शेतकऱ्यांना ही भरपाई दिली जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांना मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे या ठिकाणी तुमच्या खात्यावरती ही रक्कम उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. नुकसान भरपाईमुळे बाधित शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीपासून मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण पुढील हंगामात त्यांना पुन्हा शेतीचे कामे करण्यास प्रोत्साहन मिळेल. या उद्देशानं ही जी काय अतिवृष्टीची नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्यापासून या ठिकाणी थेट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती, बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.